का ते आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय, सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतंच मी काय केलं 31-32 वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. ह्याचा कुठंतरी विचार करा. एवढ्यावरच नाही, मला तर त्यांनी सांगितलं, मी आता इथं चंद्रअण्णा बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही, कारण त्या गोष्टीला मला फार महत्त्व द्यावंसं वाटत नाही. पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर त्याच्यात होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती, पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते, फार काही उदयाला आलेली नव्हती. खंडागळे, खंडागळे, गुणवडीचे खंडागळे, हा खंडेराव खंडागळे. बरं ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळेची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची आहे. नगरपालिका कधीची आहे? 1865. कुणाचे तुमचे आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या पण जन्म झाला नव्हता. काय डोकं चालतंय. त्याच्यामध्ये फक्त एक, ज्यावेळेस स्वर्गीय आप्पासाहेब काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केला, विठ्ठलराव दादा कोकरे असतील, तिकडं अकोबा शिंदे असतील, अनेक आमचे सहकारी असतील, ह्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यातून मग स्वर्गीय व्ही डी अण्णा जगताप यांनी पहिल्यांदा ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले, आणि तो दूध संघ मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला. विद्या प्रतिष्ठान 72ला 71ला काहीतरी दुष्काळ झाला, त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान काढलं. कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय आप्पासाहेब काकांचं आहे. अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं विद्या कृषी विकास प्रतिष्ठान बहरलेलं अनेकांनी ते साक्षीदार आहे. त्याच्यामध्ये विद्या प्रतिष्ठान तिथं 71-72ला सुरू झालं. पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पटेलांनी केलं MES हायस्कूलमध्ये. आत्ताचा बालविकास, आत्ताचं विनोद कुमार गुजर बालविकास मंदिर आणि पूर्वीचं बालविकास मंदिर, बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत. त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर 91 पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती. 91ला तुम्ही मला खासदार केलं, मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या MIDC मध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली 40 एकरामधली 10-12 एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली. ते आजही MIDCच्या नावावर आहे. मग 40ची मी 60 केली, 60ची 80 केली, 80ची 100 केली, 100ची 140 केली. हे कुणी केलं तुम्हाला माहिती नाही.